लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराची धामधूम सुरू असतानाच महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झाला असल्याने शिवसेना शिंदे गट, नरके गट, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते थंडच आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज निश्चित झाल्याने येथे काँग्रेसचे कार्यकर्ते कामाला लागलेत. आमदार पी एन पाटील व सतेज पाटील यांनी बैठका घेऊन कार्यकर्त्यांना रिचार्ज केलं. करवीर तालुक्यात दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. दोन्हीकडे काँग्रेसचे आमदार आहेत. दक्षिण मतदारसंघात ऋतुराज पाटील, करवीरमध्ये पी एन पाटील हे आमदार आहेत. या दोन्ही मतदारसंघावर या दोघांच्या बरोबर आमदार सतेज पाटील यांचे वर्चस्व आहे. kolhapur मतदारसंघात लोकसभेसाठी छत्रपती शाहू महाराज महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. काँग्रेस उमेदवार असल्याने कार्यकर्ते जिद्दीने कामाला लागलेत. आमदार सतेज पाटील, ऋतुराज पाटील व पी एन पाटील यांनी मेळावे घेऊन कार्यकर्त्यांना रिचार्ज केलं आहे. उलट याच मतदारसंघामध्ये खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार अमल महाडिक व चंद्रदीप नरके यांचे प्राबल्य असताना महायुतीचा उमेदवार अद्याप निश्चित नाही. त्यामुळे या गटात अद्याप शांतता आहे.